लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी विविध उपक्रम स्वीप उपक्रमाअंतर्गत राबवल्या जात आहेत. याचाच एक भाग म्हणून सोमवारी क्रीडा विभागीय क्रीडा संकुलातील जिल्हा क्रीडा स्टेडियमवर अकरा हजार पाचशे ऐंशी विद्यार्थी, महिला, नागरिक, युवा मतदारांनी मानवी साखळी तयार करून मतदान प्रक्रियेत मतदारांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आपल्या मतदानाचा हक्क बजवावा हा संदेश दिला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी मतदानाच्या दिवशी अमरावतीकरांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा, या लोकशाहीचा उत्सव सर्वांनी साजरा करावा असे आवाहन केले आहे. मतदानासाठी बाहेर पडावे, मतदान करावे अशी शपथ घेतली. I will vote या घोषणेने संपूर्ण मैदान दुमदुमले. यानंतर मतदान जनजागृतीसाठी प्रशासकीय अधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी व प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी यांच्यामध्ये क्रिकेट सामनाही आयोजित करण्यात आला. पद्मश्री शंकर बाबा पापळकर, amravati लोकसभा मतदारसंघाचे मुख्य निवडणूक निरीक्षक सी जी रजनीकांतन, खर्च निवडणूक निरीक्षक अनुप कुमार वर्मा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, amravati विद्यापीठाचे कुलगुरू doctor Milind Barhate, R D C Anil Bhatkar, महापालिका आयुक्त देविदास पवार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, पोलीस उपायुक्त सागर पाटील तसेच वरिष्ठ अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. तर डॉक्टर कैलास घोडके यांनी कार्यक्रमाचे संचालन करत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, amravati.